लकडगंज पोलीस ठाणे हद्दीत घडलेली घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला असून युनिट 3 गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई करत 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. बघूया सविस्तर वृत्त.
लकडगंज पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी प्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3 ने यशस्वी तपास करत 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे आणि यातील आरोपी कुणाल सुखदेव कुकडे, वय वर्ष 19, राहणार प्रजापती नगर, 2 विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. त्यापैकी एक विधी संघर्षग्रस्त बालक अद्यापही फरार आहे. गुन्ह्यात वापरलेली ऍक्टिव्हा वाहन क्रमांक MH 49 AV 9931, ज्याची किंमत अंदाजे 70,000 रुपये असून चोरीस गेलेले विविध साहित्य, कपडे, चप्पल, घडी, परफ्यूम आदी मिळून एकूण 34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकूण मुद्देमालाची किंमत अंदाजे 1,04,000 एवढी आहे. संपूर्ण कारवाईनंतर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून मुद्देमालासह सर्व कागदपत्र पोलीस ठाणे लकडगंज येथे सुपूर्द करण्यात आले आहेत. या आरोपींची माहिती SIMB ऍपमध्ये भरली गेली असून पुढील तपास सुरू आहे.
मागील आठवड्यात लकडगंज पोलिसांच्या हद्दीमध्ये एक कपड्याच्या दुकानामध्ये चोरी झाली होती. त्यामध्ये काही वॉचेस, काही कपडे व इतर काही साहित्य चोरी गेले होते. आम्ही त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन लकडगंज येथे गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही CCTVच्या आधारे ज्या मुलांनी ही चोरी केली होती त्यांचा आम्ही शोध घेतला. त्यामध्ये आरोपी नामे कुणाल सुखदेव कुकडे व 19 वर्ष, राहणार प्रजापती नगर, पोलीस स्टेशन वाठोडा व त्याच्यासोबत 2 विधी संघर्ष बालक यांनी मिळून ती चोरी केली होती. त्यांच्याकडनं गुन्ह्यात वापरलेली गाडी ॲक्टिवा व चोरी केलेली मुद्देमाल रिकव्हर करून पोलीस स्टेशन लकडगंजच्या ताब्यात दिलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
घरफोडी प्रकरणी जलद आणि प्रभावी कारवाई करत नागपूर गुन्हे शाखेने पुन्हा एकदा दाखवलेली तत्परता ही खरंच कौतुकास्पद आहे.